नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे विधान, मराठ्यांचा प्रश्न वेशीवर टांगण्यासाठी जरांगेंनी 288 जागा लढवल्याच पाहिजेत. राज्यात 81,000 कोटीच्या विशाल अतिविशाल 7 प्रकल्पांना मंजुरी. कोकणासह मराठवाडा विदर्भात 20,000 रोजगार निर्मिती. मराठा समाजाचे उमेदवार निवडून आणणार आणि ते मंत्री देखील होणार, मात्र आकडा 29 ऑगस्टला सांगू, मनोज जरांगे पाटील यांचा दावा. विद्या चव्हाणांनी पत्रकार परिषदेत ऐकवला चित्रा वाघ यांचा ऑडिओ, बदनामीच्या हेतूने सुनेला फूस लावण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप. भारतीय हॉकी टीमने आयर्लंडला 2-0ने हरवले, हरमनप्रीतने 2 गोल केले. मनु सरबजोतला पिस्टल मिक्स्डमध्ये ब्रॉन्झ, भजन आर्चरी क्वार्टर फायनलमध्ये. लाडक्या बहिणींना 3 सिलेंडर मोफत, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवली, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचा निर्णय निर्गमित. जनताच आता महायुतीला टोपी घालेल, आमदार रोहित पवार यांचा टोला. प्रकाश आंबेडकर यांना बीजेपी विरोधी भूमिका स्पष्ट करण्याचे आव्हान. मनसे पदाधिकाऱ्यांनी फोडली मिटकरींची गाडी, चुकीची भाषा वापरत असाल तर परिणाम भोगावेच लागतील, मनसेचा इशारा. आणि वायनाडमध्ये भूस्खलन, 93 जणांचा मृत्यू, 400 बेपत्ता, 4 तासात 3 भूस्खलन, 4 गावे वाहून गेली. केरळमध्ये 2 दिवसांचा राजकीय दुखवटा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे तसेच गेवराईचे तहसीलदार संदीप खोमने यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की चकलांबा पोलीस ठाणे हद्दीतील राक्षसभुवन येथील नदीपात्रात 6 ते 7 हायवा वाळू भरण्यासाठी येणार आहेत. त्याप्रमाणे सापळा लावून शिताफीने गावकऱ्यांच्या मदतीने छापा टाकला असता वाळूची तस्करी करण्यासाठी आलेले 7 हायवा पकडण्यात आले. सदरचे हायवा हे पोलीस संरक्षणात ST stand Georai येथे लावून पुढील दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालय गेवराई यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गेवराई यांच्या मार्गदर्शनाखाली चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, गेवराईचे तहसीलदार संदीप खोमने व टीम, पोलीस उपनिरीक्षक तांगडे, पोलीस हवालदार येळे, पोलीस शिपाई घोंगडे, सुरवसे तसेच चालक गर्जे आदींनी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आष्टी तालुक्यातील केरुळ येथील टेंबीच्या माळाजवळ असलेल्या भागवत वस्तीवर काल मध्यरात्री 8 ते 9 दरोडेखोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. राजू महादेव भागवत यांच्या घरात घुसून महिला व मुलांना मारहाण केली. यावेळी राजू महादेव भागवत यांनी दरोडेखोरांना विरोध केला असता दरोडेखोरांनी त्यांना बेदम मारहाण केली. पोट, मान व डोक्यात अशा विविध ठिकाणी चाकूचे तब्बल 9 वार केले. यामुळे गंभीर जखमी झालेले राजू महादेव भागवत वय 30 वर्षे हे जागेवरच कोसळले. यानंतर दरोडेखोरांनी महिलांच्या अंगावरील दागिने ओरबडून घेतले. तसेच घरातील सोन्या चांदीचे दागिने असा लाखोंचा ऐवज घेऊन पसार झाले. त्यानंतर आरडाओरड ऐकून शेजारी धावत आले आणि हेल्पलाईन नंबर 112वर फोन केल्यानंतर आष्टी पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत चोर पसार झाले होते. आष्टी पोलीस दरोडेखोरांचा पुढील तपास करत असून जखमी राजू भागवत यांच्यावर नगर येथील खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मागील काही दिवसांपूर्वीच किनी येथील एका वस्तीवरही मारहाण करून चोरीची घटना घडली होती. या घटनेचा अद्याप तपास लागलेला नाही. तोच दुसरी घटना घडल्याने आष्टी तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. परळी तालुक्यातील पांगरी येथील एका 13 वर्षीय विद्यार्थ्याचा लातूर येथील आश्रमशाळेत संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मुलाचे पालक आश्रमशाळेच्या शिक्षकावर संशय व्यक्त करत आहेत. अरविंद खोपे वय 13 वर्षे राहणार पांगरी तालुका परळी जिल्हा बीड हा विद्यार्थी लातूर येथील स्वामी विवेकानंद आश्रमशाळेत इयत्ता 7वीच्या वर्गात शिकत होता. सोमवार दिनांक 29 जुलै रोजी मयत अरविंदच्या आईवडिलांना शाळेतून फोन आला की तुमच्या मुलाला काहीतरी लागले असून त्याच्या पोटातून रक्त येत असल्याचेही सांगितले. माहिती मिळताच आईवडिलांनी शाळेकडे धाव घेतली. शाळेत पोहोचताच अरविंद कुठे आहे अशी चौकशी केली असता तो पळून गेल्याचे सांगण्यात आले. परंतु गळफास घेतलेल्या अवस्थेत शाळेच्या बाथरूममध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. हे दृश्य पाहून आईवडिलांनी हंबरडा फोडला. हा नियोजित कट असल्याचे सांगत एका जातीवादी शिक्षकानेच हे कृत्य केल्याचा आरोप आईवडिलांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केली आहे. परभणी महानगरपालिकेच्या आयुक्त व प्रशासक या दोन्ही महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या सौ तृप्ती सांडभोर यांनी आपल्या कारकिर्दीत संपूर्ण महानगराची अक्षरशः वाताहत केल्याबद्दल शिवसेनेच्या परभणी विधानसभा महिला आघाडीच्या नेत्या तथा माजी नगरसेविका सौ अंबिका अनिल डहाळे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त महिला कार्यकर्त्यांनी मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी दुपारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोडेमारो आंदोलन केले. महानगरपालिका हद्दीतील चोबाजूंच्या वसाहतीतील प्रमुख चौकासह प्रमुख रस्ते व अन्य अंतर्गत रस्ते हे अक्षरशः भयावह अवस्थेत आहेत. नाल्यांच्या डागडुजी पाठोपाठ स्वच्छतेकडे देखील पूर्णतः कानाडोळा केला आहे. सर्वसामान्य नागरिक वर्षानुवर्षांपासून नरक यातना भोगत आहेत. असे असताना देखील महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक सौ सांडभोर यांना त्या गोष्टीचे काहीही देणे घेणे नाही. त्यामुळे महापालिका आयुक्तांची तात्काळ परभणीतून उचलबांगडी करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. परभणी शहरातील रेल्वे स्थानक रोडवरील श्री पेढा हनुमान मंदिरात बुधवार दिनांक 31 जुलैपासून श्रीराम कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रयागराज येथील पंडित श्री निर्मल कुमार शुक्ल हे त्यांच्या ओजस्वी वाणीतून दररोज दुपारी 3 ते 5 या वेळेत श्री वाल्मिक रामायण कथेचे निरूपण करणार आहेत. दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी श्रीराम कथा सोहळ्याची सांगता होणार आहे. या कार्यक्रमास महिला व पुरुष भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्री पेढा हनुमान मंदिर मानसप्रेमी मंडळ व मुख्य पुजारी श्रीराम तिवारी यांच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.